कायचा जल्लोष केलाय?
आज धाराशिव शहरातील सर्व देशप्रेमी तरुणाच्या वतीनं, नागरिकाच्या वतीनं जो पहाटेच्या दीड वाजता पहलगामच्या जो हल्ला केला होता आपल्या देशप्रेमी पर्यटकावर, ठरवून गोळीबार पाखंड्याकडनं झाला होता, त्याचा बदला म्हणून सिंदूर का बदला सिंदूर से देशाचे कणखर पंतप्रधान, तुम्हा आम्हा सर्वांची अस्मिता असलेले नरेंद्र मोदी यांनी त्यावेळेस सांगितलं होतं का हा हल्ला भारतावर नसून भारताच्या अस्मितेवर आहे, आमच्या अस्तित्वावर हा हल्ला आहे, त्याचा बदला जरूर घेतला जाईल. आणि आज सिंध ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून अतिरेक्यांचे जे स्थळ होती, दल होते, ते उद्ध्वस्त करायचं काम आज सैन्य दलाने केलंय. त्याचा जल्लोष देशभर होत आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात धाराशिवमध्ये तमाम नागरिकाच्या वतीनं जल्लोष साजरा करत असताना अभिमानानं छाती फुलून येते, सैन्याबद्दल अभिमान वाटतो. आणि या सैन्याच्या मनोबल वाढविण्याच्या दृष्टिकोनातून देशातील नागरिक, महाराष्ट्र, भारताचा आणि हिंदुस्थानच्या या समस्त नागरिकाच्या वतीनं सैन्य दलाचं अभिनंदन आणि नरेंद्र मोदीचं अभिनंदन करतो. आणि यापेक्षाही जास्त आणि मोठं अटॅक या ठिकाणी व्हायला पाहिजे, पाकिस्तानचा नकाशावर नाम नष्ट व्हायला पाहिजे, अशी सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. परत एकदा नरेंद्र मोदींचं अभिनंदन करतो. धन्यवाद.